नमस्कार, मी प्रज्वल श्रीमंत साळे, व्यापारी संघटनेचा उपाध्यक्ष आहे आणि काल आम्ही जत बंदला हाक पुकारली होती आणि सर्व व्यापाऱ्यांनी जत बंदला प्रतिसाद दिला आणि आमचे म्हणजे सर्व मार्गदर्शक आमचे व्यापारी मित्र असतील, राजकीय असतील, सर्वांनी याला सपोर्ट दिला, सगळ्यांनी पाठिंबा दिला आणि याच्या आम्ही पोलीस स्टेशनला, तहसीलदार कार्यालय इथे जाऊन आम्ही सर्वांनी निवेदन दिलं आणि त्याला उत्तर पण दिले. म्हणजे PI साहेब असतील किंवा तहसीलदार कार्यालयात सर्वांनी आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन दिलं आणि येणाऱ्या आम्हाला पोलीस चौकी देतो म्हणून त्यांनी म्हणजे हे केलं, जाहीर केलं त्याच्यात. आणि येणाऱ्या काळात जर व्यापाऱ्यांना कोण त्रास देत असेल किंवा अनधिकृत कुठं काय घडलं तर याला म्हणजे कुठल्याही दुकानात घडू दे, याला आमचे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष किरण बिज्जरगी असतील त्यांना सडेतोड उत्तर द्यायला आम्ही तयार आहे. जशाच तसं का येणाऱ्या काळात सर्वांनी म्हणजे व्यापाऱ्याशी पाठीशी राहून आणि कुठेही काही होऊ दे, मग समजा एखाद्या दुकानात जर दमदाटी होत असेल त्यांनी 112ला कॉल करायचं आणि पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी सरळ सांगायचं की असं झालं आहे आणि त्याला फक्त एक व्हॉट्सअपला आम्ही व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे व्यापारी संघटनेचा, त्याला तुम्ही फक्त एक मेसेज टाकायचं की ह्या ठिकाणी इथं घडले, त्याला पूर्ण बाजारपेठ त्याच्या पाठीशी उभा राहील आणि ज्या वेळेला ही घटना घडेल त्यावेळेला जत बंद आणि परत राहील याचं सर्वांनी दखल घ्यायचं आहे, लक्षात ठेवून घ्या. असं आज झाले वर्गणीसाठी झालं याच्यासाठी नाही, काय पण उद्या याच्या पुढं की व्यापारी संघटना त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे यांनी लक्षात ठेवायचं आहे. नमस्कार.
व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष किरण बिज्जरगी, उपाध्यक्ष प्रज्वल साळे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व व्यापाऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चामध्ये फक्त आणि फक्त जत तालुक्याचेच व्यापारी होते. अजून खेड्यागावात कोणतेही व्यापारी आले नव्हते. फक्त जतमधलेच 5 ते 6 हजार व्यापारी, रेकॉर्ड ब्रेक झालेला. यावेळी एवढं व्यापारी एकत्र येण्याचं कारण म्हणजे गणपतीच्या वर्गणीच्या नावाखाली दहशतीनं वर्गणी गोळा करणं. एक चहाची टपरी असते, दिवसभर बसून त्याचा 200 रुपये धंदा होतोय आणि त्याला 1000 रुपये पावती टाकण्यात येते. त्याची सगळ्या जी चहा बनवण्याची सर्व भांडी आहेत ते सर्व भांडी जरी गोळा करून गेलं तरी पण त्याचं 4000 होत नाही. तो माणूस 1000 रुपये कुठनं देणार? एवढं सर्वसामान्य परिस्थिती असताना जतमध्ये काही गुंड प्रवृत्तीचे लोक नाहक त्रास द्यायला लागले आहेत. त्यामुळे सर्व व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय किरण बिज्जरगी यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण जत बाजारपेठ बंद ठेवण्यात आला होता, कडकडीत बंद ठेवण्यात आला होता आणि या पाठिंब्याला सर्वत्र व्यापारी एकत्रित आले होते. आणि सर्वात महत्त्वाचं माननीय PI साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांनी आम्हाला वेळ देऊन सर्व जे गुन्हेगार प्रवृत्ती लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिले आहेत. आणि इथून पुढं एका चहाच्या टपरीमध्ये 5 रुपयाचं बिस्किट पुढं जरी घेऊन गेलं तर कठोर कारवाई करणार आणि व्यापारी असोसिएशन एवढ्यावर थांबणार नाही. जर सर्वसामान्य व्यापाऱ्यांना जरी त्रास झालं तर कोणी गप बसणार नाही. तुम्ही बाहेर काही करा, पण व्यापाऱ्यांना कशासाठी त्रास देताय? आम्ही सर्वांना प्रामाणिक राहतोय. आमच्यासारखे एखाद्या चहा टपरीवाल्यांना 5 रुपये बिस्किट नेऊन त्यांना दहशतीखाली जाऊन त्यांना 10-10 हजार रुपये जर वर्गणी 5, 4 हजार 2 हजार मागितल्यास कुठलं देणार आहे? जतच्या बाजारपेठेत एक सफरचंद असू दे किंवा मेथीची पेंडी जरी कोणी काही जर केलं तर सर्व त्या ग्रामस्थांनी लगेच व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना फोन करायचा, नाहीतर पोलीस स्टेशनला 112 या नंबर सर्व पोलीस प्रशासनाने 112 नंबर सर्वत्र डिजिटल लावलेला आहे, त्याच्यावरती संपर्क साधावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं माझं सर्व प्रशासनाचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला काल आमच्या मिटिंगला त्यांनी वेळ दिला, त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढं कोणतेही गुंडगिरी चालणार नाही आणि व्यापाऱ्यावर कोणतंही दडपशाही दादागिरी चालणार नाही. हे पूर्ण आणि पूर्ण कालपर्यंत जे झालं झालं, पण इथून पुढं काहीही कोणतंही चालणार नाही. आणि जर काही प्रकार घडल्यास तर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी सांगितलेलं आहे की इथून पुढं बेमुदत बंद, 1-2 दिवस नाही तर बेमुदत बंद व्यापार बाजारपेठ बंद ठेवण्यात येणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.